नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे बार्शी टाकळी. आवक आहे एक हजार सातशे बावन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दहा, कमीत कमी दर आहे आठ हजार दहा, तर सर्वसाधारण दर आहे आठ हजार दहा. पुढील बाजार समिती आहे आर्वी. आवक आहे दोन हजार तीनशे शहाऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे आठ हजार पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे दहा, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे तीनशे एकोणसाठ क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दोन, कमीत कमी दर आहे सात हजार आठशे दहा, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे सहा. पुढील बाजार समिती आहे मौदा. आवक आहे तीनशे तीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.